Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते अवकाळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचे धनादेश सुपूर्द. दिनांक 20 मे रोजी अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळं माण तालुक्यातील नुकसान झालेल्या नुकसानग्रस्तांना ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते बोराटवाडी इथं मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आले. माण तालुक्यात दिनांक 20/5/2025 रोजी जोरदार वारे व पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणावर घरांची पडझड झाली. गावोगावी मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या मालमत्तेचं, शेतीचं नुकसान तसेच पशुधनाची हानी झाली होती. पळशी, तालुका माण येथील कैलासवासी नवनाथ पाटोळे हे आपल्या घरी येत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं नदीला आलेल्या पुरात वाहून गेले होते. दिनांक 30 मे 2025 रोजी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत नुकसानग्रस्त झालेल्या घरांची, पशुधनाची व इतर मालमत्तेची पाहणी करून तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्तांना तातडीनं आर्थिक मदत देण्याचे आदेश सर्व अधिकाऱ्यांना दिले होते. तसेच पळशी इथं नवनाथ पाटोळे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन तातडीनं आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिले होते. नैसर्गिक आपत्तीमुळे मृत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाच्या मदतीचं धोरण असून त्या अनुषंगानं श्रीमती माधुरी नवनाथ पाटोळे यांना 4 लाख रुपयांच्या मदतीचा धनादेश, कुर्णेवाडी येथील सुभाष दिनकर आटपाडकर यांची एक म्हैस व एक वासरू 57,500 रुपयांच्या मदतीचा धनादेश, पळसावडे येथील भाऊसाहेब गुलाब धलगडे यांची एक म्हैस 37,500 रुपयांच्या मदतीचा धनादेश, थदाळे येथील राणी दिगंबर शिंगाडे यांची एक गाय 37,500 रुपयांच्या मदतीचा धनादेश, गंगोती येथील गोरख अण्णा विरकर यांची एक गाय 37,500 रुपयांची मदत असे एकूण सुमारे 5 ते 6 लाख रुपयांचा धनादेश ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, माजी सभापती अतुलदादा जाधव, तहसीलदार विकास अहिर आदी मान्यवर व अधिकारी उपस्थित होते. नुकसानग्रस्त नागरिकांना, शेतकऱ्यांना सहाय्य करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं यावेळी नामदार जयाभाऊ म्हणाले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर मंत्री जयाभाऊंच्या कामाचं समाधान दिसून आले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.